आज गणेश चतुर्थी. गणेशोत्सवाला आजपासून प्रारंभ झाला. राज्यासह देश आणि जगभरात गणेश चतुर्थीचा उत्साह आहे. 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती असलेल्या श्री गणरायाची प्राणप्रतिष्ठा आज झाली. घरोघरी आणि सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. मुंबईत लालबागचा राजा, गणेश गल्लीतला मुंबईचा राजा, चिंचपोकळीचा चिंतामणी, माटुंग्याचा जीएसबी गणपती, गिरगावच्या खेतवाडीतल्या गल्ल्यांमधला गणपती बाप्पा प्रसिद्ध असून सगळीकडेच उत्साह दिसून येतोय.
गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया.
मुंबईतल्या प्रसिद्ध सिद्धिविनायक मंदिरात भाविकांच्या उपस्थितीत आज सकाळची आरती झाली. नागपूरमध्येही टेकडी गणेश मंदिरात गणेशाची पूजा अर्चना करून आरती केली गेली. पुण्यातही मानाच्या 5 गणपतींची आज प्राणप्रतिष्ठा झाली. पुण्यातला मानाचा पहिला कसबा गणपतीची मिरवणूक सकाळी 8:30 वाजता सुरू झाली. भाजी मंडई ते कसबा पेठपर्यंत मोठ्या उत्साहात मिरवणूक काढली गेली. त्यानंतर कोल्हापुरातल्या कन्हेरी मठाचे श्री सिद्धेश्वर महाराज यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. प्रसिद्ध दगडूशेठ हलवाई गणपतीची भक्तिभावानं प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते आज मंदिरावरील विद्युत रोषणाईचं उद्घाटन करण्यात आलं.
पुण्यात पाषाणात कोरलेल्या पुरातन शिवालयात शारदेसह गजानन विराजमान झाले.
प्रिया नित्य तांच स्वस्ति ब्रुवन्तु नः समुद्रवतनाच्चाता जगदान परं सुख रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि विदेहि देवी कल्याणाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय.